नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघणार आहोत प्रिन्सेस ब्लाऊज स्लीवलेसमध्ये कशा पद्धतीने आपल्याला स्टिच करायचं आहे. तर व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून मी बऱ्यापैकी अस्तर जोडून घेतलेला आहे. आपल्याला पाठीमागून हुकाचा बनवायचा आहे. तर फ्रंट भाग मी कसा जोडला आहे ते बघा आणि शोल्डर याचं खूप सुंदर पद्धतीने जोडलं आहे. तुम्हाला पण असं शोल्डर जर जोडायला शिकायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आपण एवढं सुंदर फिनिशिंगसोबत रेडीमेड पायपिंग लावून आपण हा ब्लाऊज शिवला आहे. तर छान हा ब्लाऊज आला आहे. याची कटिंग पण मी Blouse Finishing ह्या चॅनलला अपलोड केलेला आहे. ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी जाऊन बघा. आणि कटिंग व्हिडिओ आणि स्टिचिंग व्हिडिओ दोन्ही पहा, म्हणजे तुम्हाला ब्लाऊजची फिनिशिंग शेवट नक्कीच छान येऊन जाईल. तर आपण बघणार आहोत आता याला शोल्डर कसं जोडायचं. तर जे अस्तर आहे अस्तरपासून नॉर्मल एक सूत तरी आपल्याला थोडीशी मार्जिन ठेवायची मध्ये. आता आपण मेन फॅब्रिकवर मेन फॅब्रिक ठेवलं आहे आणि त्याच्यावर अस्तर आपण घेतले. आता अस्तर घेतल्याच्या नंतर आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची. डबल शिलाई मारले तरी चालते, थोडंसं रफ करा. आणि रफ केल्याच्या नंतर परत मग आपल्याला रफ केल्याच्या नंतर आपल्याला परत सुईचं करून घ्यायचं आहे. आता बघा फिनिशिंग किती छान आली. अशा पद्धतीने आपण दोन्ही शोल्डर जोडून घेतलेत अगोदर. आणि फिनिशिंग व्यवस्थित येण्यासाठी आपल्याला भरपूर व्हिडिओ बघा, म्हणजे त्यानुसार नक्कीच तुम्हाला पण ब्लाऊज व्यवस्थित करता येईल. आता आपल्याला काय करायचं आहे, सगळं अस्तर आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे, जो मागचा पुढचा भाग असेल. तर मी त्याला टाचन पिन लावून घेतले का त्याचा आकार व्यवस्थित यावा याच्यासाठी. का बस. आणि नंतर मग नेहमीप्रमाणे आपण पाठीला पट्टी मुडपून घेतो, त्यानुसार मुडपा किंवा मग आपण वेगळी पट्टी जरी लावली तरी पण चालते. तर आता त्याला फिनिशिंग येण्यासाठी मी अर्ध्यातूनच सुरुवात केली, कारण बऱ्याचदा काय होतं सुरुवातीपासून आपण जर घेतलं तर पीळ पडल्यासारखं होतं. तर तसं न होता आपण अगोदर अर्ध्यातून शिलाई घेतली आणि नंतर मग मी काय करणार आहे, शिलाई उसवून टाकणार आणि त्याला हात शिलाई करणार. नंतर आपल्याला नेहमीप्रमाणे याला टक्स घ्यायचेत. आता आपल्याला पाठीमागच्या बाजूने हुक होतं, तर मग मी त्याचं मध्यंतर काढून घेतला. आता मी फ्रंट भाग जोडून घेते, जो आपला प्रिन्सेस आहे हा जोडून घेतल्याच्या नंतर याला आपल्याला डबल शिलाई घ्यायची. आता बघू शकतात अजिबात त्याच्यामध्ये कपडा जास्त अजिबात उरला नाही, एकदम सुंदर पद्धतीने हा ब्लाऊज आलाय. बऱ्याचदा काय होतं का प्रिन्सेस जोडताना, प्रिन्सेस कट जोडताना पुढचा भाग कमी जास्त होऊन जातो, पण आपला एकदम परफेक्ट असा आलाय. तर चेक करून घ्यायचे आणि नंतर मग आपल्याला अखंड पट्टी घ्यायची फ्रंट बाजूला. जसं आपण पाठीला पट्टी जोडतो तसे आपण फ्रंट बाजूला पट्टी जोडायची एक इंचाची. आणि जोडल्याच्या नंतर आता जिथं टक्स आला याला नॉर्मल थोडासा आकार आहे, तर तिथं आपण थोडंसं चून दिल्यासारखं ठेवायचे, चून द्यायची शक्यतो.
दोन तीन चून द्यायचे, कारण समोरचा आकार तुम्ही नंतर बघा झाल्याच्या नंतर का ते किती सुंदर आले. तुम्ही अशी चून कधी दिली होती का ते पण कमेंट करा. आता ज्या वेळेस आपल्याला थोडासा आकार जर द्यायचा असेल आणि सरळ पट्टी असेल तर हमेशा चून द्या, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंगला येऊन जातं. तर पाहू शकतात तुम्ही. नंतर मग आपण पाठीमाग आपण मग दाब शिलाई देऊन घेतली. दाब शिलाई देताना बरोबर ते दाब शिलाई अस्तरवरच आली पाहिजे. दाब शिलाई ही पूर्ण टोटल अस्तरवरच घ्या. आता नंतर आपल्याला मग एकदा फोल्ड करायचे आणि आपल्याला शिलाई मारून घ्यायची. आता आपल्याला अजिबात कपडा ओढताड करायचा नाही, एकदम सिंपल पद्धतीने आपल्याला पूर्ण शिलाई मारून घ्यायची. आणि नंतर मग तुम्ही फ्रंटला जी फिनिशिंग आली ते बघू शकतात, कारण ज्यावेळेस आपण चोन टाकली तिथे एकदम आपल्याला बाहेरच्या बाजूने खूप सुंदर अशी फिनिशिंग येऊन जाते.
इकडे पाणी अर्धा किलो एवढं झालं. तू काय दिलं तिकडे?
मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून असेच कटिंग दाखवते. तुम्ही कमेंट करा, जेवढं कमेंट करता तेवढं माझ्या लक्षात येईल का तुम्हाला व्हिडिओ समजतात का नाही समजत.
ठेवचे ना थोडं तेवढं ठेवचे होते पाणी तेच झालं. ते धरत ते धरत धरत.
पूर्ण शिलाई मारून घ्या. आता ही शिलाई उसून तुम्ही हात शिलाई जरी केली तरी पण चालते. आता तुम्ही पाहू शकता ज्यावेळेस आपण चून घेतली त्यावेळेस किती व्यवस्थित फिनिशिंग आली समोरच्या बाजूने. आता अगोदर आपल्याला हात शिलाई करून घ्यायची आणि नंतर मग ती शिलाई पूर्ण उसवून ठेवायची. आता आपल्याला रेडीमेड पायपिंग लावायची, तर ती कशा पद्धतीने लावायची, ज्या साईडला जास्त खाच आहे ती साईड आपल्याला वरून आली पाहिजे. आणि मग आपल्याला अगोदर थोडंसं टच करायचं आहे पूर्ण. अगोदर मी माप घेतलं का आपल्याला लेस किती लागेल आणि तेवढे नंतर मी कट केले. कट केल्याच्या नंतर थोडे थोडे आपल्याला टच करायचे का त्याला व्यवस्थित लावताना जोडताना आकार व्यवस्थित येऊन जातो.
तर कमी वेळामध्ये आपल्याला खूप सुंदर असे फिनिशिंग येऊन गे येऊन गेली. तर तुम्ही पाहू शकतात कुठेही याला कमी जास्त काहीच नाही किंवा मागं पुढं अजिबात नाही, प्रॉपर याला फिटिंग आली. आणि नंतर याला मग थोडंसं अंतर ठेवून मी डबल शिलाई घेतली का परत जे आपण रेडीमेड पायपिंग लावली ती बाहेर निघायला नको. तर दोन्ही शिलाई पाहू शकतात खूप सुंदर आली. आता उरलेला कपडा मी कट केलाय. आता आपल्याला हुकपट्टी आणि आयपट्टी कशी बसवायची, तर कमी वेळामध्ये आपण खूप सुंदर पद्धतीने हा ब्लाऊज स्टिच केलाय. तर दोन्ही बाजू आपण जोडून घेतल्यात जवळजवळ. आता आता आपण ही पट्टी जोडताना कशा पद्धतीने जोडली ते पण तुम्ही बघू शकतात. कमी वेळामध्ये आपण खूप सुंदर याला फिनिशिंग दिली. तर आपण एकाच याच्यामध्ये दोन्ही बाजू कशा जोडल्यात वेगवेगळी पद्धत मी तुम्हाला दाखवली, वरून मुडपून आणि एक याला खालच्या बाजूने मुडपले. तर तुम्हाला कोणत्या बाजूने मुडपलेलं आवडले ते पण कमेंट करा. आणि मग याला पुन्हा एकदा मी मुडपून घेतले. आता जेवढं आपल्याला गरज आहे त्यानुसारच आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर थोडासा जास्त कपडा होत होता तर मग मी थोडासा कट केला आणि नंतर मग त्याला एक शिलाई मारून घेतली. अशा पद्धतीने आपला पाठीमागचा भाग हा पूर्ण कव्हर झालाय. तर पाहू शकतात. तर दोन्ही बाजू बरोबर आल्यात का नाही आपल्याला चेक करायचे, कारण आपल्याला पाठीमागच्या बाजूने हुक लावायचेत. आणि नंतर मी थोडासा परत अस्तरचा थोडासा कपडा काढला का आता आपण ज्या वेळेस हुक लावतो तर याच्यामध्ये पण वेगवेगळी पद्धत आहे. थोडासा प्रॉब्लेम आलेला, कॅमेरा खाली पडलेला. नंतर मग हुक पट्टी आपल्याला जोडून घ्यायची. जिथं आपण आता मी फोल्ड कसं केले ते बघा. अगोदर मी माप घेतलेलं आणि जेवढी आपल्याला गरज आहे फोल्ड करण्याची तर तेवढंच मी कप घेतलं आहे अस्तरचा कपडा आणि नंतर त्याच्यावर मग मी एक शिलाई मारून घेतली. आता हात पाठीचा भाग तर तुम्ही पूर्ण कसा जॉईन केला हे सगळं पाहिलेच तुम्ही. त्यानंतर मी थोडंसं रफ केले आणि वरच्या बाजूने पण थोडंसं रफ केले. आता रफ केल्याच्या नंतर मग याला आय बनवायचे आपल्याला हातावर. जसं आपण रेडीमेड ब्लाऊजला बघतो त्यानुसारच आपण याला पट्टी बसवली. तर बघू शकतात तुम्ही. आता परत एकदा आपल्याला चेक करून घ्यायचे का हे दोन्ही फिनिशिंग व्यवस्थित आले का नाही. तर एकदम परफेक्ट असं आलं आहे. तर कुठेही कमी जास्त काही नाही. आता आपल्याला स्लीवलेस ब्लाऊज असल्यामुळं आपण जे गळ्याला पायपिंग लावली त्यानुसारच आपल्याला मोंढ्याला पण पायपिंग लावून घ्यायचे. तर आपण अगोदर याला अस्तरने जॉईंट करून घ्यायचे. आपण आता सरळ याच्यामध्ये जर क्रॉस कपडा असेल तर मग क्रॉस कपडा जर असेल तर आपल्याला मुडपायची गरज पडणार नाही, जे आपण चोन टाकतो. पण आता हा सरळ कपडा जास्त जास्त होता माझ्याकडं आणि क्रॉसमध्ये कमी होता, तर मग मी काय केलं, याला चून टाकली का जिथं आपल्याला आकार येतो बाही जोडायच्या वेळेला तिथं मग आपण चून टाकीत चालले. पण आता याला एक साईडला मी अगोदर शिलाई मारून घेते पूर्ण. हे बघा, अर्धा म्हणजे बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो का मोठा व्हिडिओ पाहायला कंटाळा येऊन जातो. पण जर अस्तरचा ब्लाऊजला एक तास लागून जातो तर आपण पाच आणि दहा मिनटामध्ये कसा व्हिडिओ दाखवायचा ते समजलं पण पाहिजे. तर आता तुम्ही पाहू शकतात आपण अर्ध्या तासाचा व्हिडिओ अगदी पंधरा ते सोळा मिनटाचा केला. म्हणजे बऱ्याच जणांना गरज पण असते का क कशा पद्धतीने ब्लाऊज शिवला जातो आणि हे दहा पंधरा मिनटं पण त्यांच्यासाठी ते महत्त्वाचे असतात. तर मग आपण जास्त फास्ट पण व्हिडिओ ठेवत नाही किंवा जास्त स्लो पण ठेवत नाही, का लक्षात येईन अशा पद्धतीनेच आपण व्हिडिओ काढला आहे. आता जिथं आपल्याला आकार येतो तिथं आपण चोन द्यायची, कारण आपण हे सरळ पट्टी घेतली. आता चोन दिल्याचे फायदे खूप सुंदर याला फिनिशिंग येऊन जाते. आता जिथं सरळ येतं आकार तर तिथं चोन नाही दिले तरी पण चालतं, जसं तुम्ही बघू शकतात. आता मी इथं चोन टाकले नाही, पण जिथं गोल आकार यायला सुरुवात होती तिथं आपल्याला परत चोन टाकायचे. म्हणजे आपण एक तासाचा ब्लाऊज पंधरा मिनिटात समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. ज्यांना समजतंय त्यांनी कमेंट करा आणि ज्यांना नाही समजलं त्यांनी पण कमेंट करा. म्हणजे आपण अजून सोप्या पद्धतीने किंवा कशावर व्हिडिओ काढला पाहिजे ते पण कमेंट करा, म्हणजे आपण त्यानुसार नक्की व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करू. कारण मी जे दाखवते ते सगळं माझं कस्टमरच्या कामावर असते आणि जे ब्लाऊज चालू चालूमध्ये शिवायला येतात त्यानुसारच आपण सगळे दाखवतोय. आता म्हणजे दाब शिलाई दिली मी टोटल ते अस्तरवर दिली, ते चोन पूर्ण आपल्याला दाबून घ्यायचे. आता चोन दाबल्याच्या नंतर पूर्ण आपल्याला परत एकदा जे आपण अस्तर फोल्ड केले ते आपल्याला आतमधून ठेवायचे आणि आपल्याला एक शिलाई मारून घ्यायचे. तर पाहू शकतात आता परत एकदा आपण आतमधल्या बाजूने फोल्ड केले. आता फोल्ड करताना आपल्याला ज्यावेळेस मी तुम्हाला सुईचं दाखवते त्यावेळेस पहा का आतमधल्या वरच्या बाजूने कुठेही घडी वगैरे अजिबात पडली नाही किंवा रिंकल्स वगैरे काही झाले नाही. तर ज्यावेळेस आपण ज्यावेळेस आपण त्याला पट्टी बसवली सरळमध्ये, आपण जे चोन टाकली ती आपल्यासाठी फायदेशीर असते. किंवा मग क्रॉस पट्टीमध्ये जरी तुम्ही जसं आपण गळ्याला पट्टी काढतो त्यानुसार जरी आपण जोडलं तरी पण काही हरकत नाही, ते पण फिनिशिंगला व्यवस्थित येऊन जातं. तर अशा पद्धतीने आपण याला पट्टी जोडून घेतली. आता जसं तुम्ही पहा खूप सुंदर याला फिनिशिंग आली. आता जसं आपण एवढ्या छोट्या याच्यामध्ये म्हणजे आपली एक ते सव्वा इंचाची पट्टी आली आणि कस्टमरला तेवढंच लागत होते. आता जसं आपण गळ्याला पायपिंग लावली तर त्यानुसारच आपल्याला याला पण पायपिंग लावायची आणि डबल शिलाई घ्यायची. आता मी अगोदर माप घेतलं, जेवढं लागतंय तेवढं आपण मी कट केलं आणि त्याच्यानंतर मग थोडंसं टच करीत गेले का त्याला व्यवस्थित जोडण्यात येतं, जसं पाहिजे तसा आकार येऊन जातो. तर जशी ही बाजू जोडली तशा त्याच पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजू जोडून घ्यायच्यात. तर पाहू शकतात जोडल्याच्या नंतर कमी शोल्डरमध्ये किती सुंदर हा ब्लाऊज आलाय. आणि आपण याला लटकन बनवताना पण अशाच पद्धतीने बनवायचे. लटकन बनवल्यावर आपल्याला हीच पायपिंग वापरायची. तर तुम्ही त्याला डबल टेबल लटकन बनवू शकतात, म्हणजे खूप सुंदर दिसेल. माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता, उशीर झालेला आणि कस्टमरला ब्लाऊज अर्जंट होता, म्हणून मग मी एकच लटकन बनवलं. आता जसं मी इकडच्या बाजूने बनवले तेच आपण दुसऱ्या बाजूने पण. आणि बघू शकतात मोंड्यामध्ये आणि कमरेमध्ये अजिबात कुठेही खालीवर अजिबात झालं नाही. ब्लाऊज एकदम परफेक्ट असा फिटिंगला बसला आहे. आणि जेवढी आपली फिटिंग असेल त्यानुसार आपल्याला याला फिटिंग करून घ्यायची, जसं मी तुम्हाला दाखवते. आता याला प्रेस केल्याच्या नंतर त्याला फिनिशिंग येऊन जाते. आता जेवढं कमरेचा तुमचा चौथा भाग निघेल त्यानुसार तुम्ही अगोदर आखून घ्या किंवा मग डायरेक्ट जरी फिटिंग केली तरी काही हरकत नाही.
तर सेम पद्धतीने आपण दोन्ही बाजू जोडून घ्यायचेत आणि सेम पद्धतीने दोन्ही बाजूला आपल्याला अशाच पद्धतीने जोडजाड करायची. तर पाहू शकतात कमी वेळामध्ये आपण कशा पद्धतीने ब्लाऊज हा पूर्ण स्टिच केला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले दोन चॅनल आहेत, दोन्ही चॅनलवर काम वेगवेगळे दाखवते. तर हर एक व्हिडिओच्या खाली मी लिंक देते, तर त्या लिंकला जाऊन टच करा, म्हणजे तुम्हाला माझं दुसरं चॅनल पण लक्षात येईल. तर आता जसं आपण एक बाजू जोडली तसेच आपण दुसरी बाजू जोडणार आहोत आणि पूर्ण फिनिशिंग बघू शकतात. तर कमी वेळामध्ये झालेला ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. थंबनेलसारखाच आपला ब्लाऊज आला आहे.